नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आज आपल्या केळीची बांधणी होणार आहे बघा. आणि बांधणी म्हणजे मटेरियल घालायचा, खत घालायचा आणि खत टाकायचा. नंतर ऊस आपल्या ट्रॅक्टरने केळी बांधून घ्यायची बघा. तर दिवाळी झाल्यानंतर पूर्ण गवत गच भरलं होतं केळीत, तर ते मी खुरपून घेतलंय. नंतर आम्ही दोघांनी शेणखत भरलं आणि आता आज मटेरियल घालायची प्रोसेस चालू झालेली आहे. तर मटेरियल घालून केळी कशी बांधणार आहे ते बघा. व्हिडिओ तुम्ही लाईक करा बरं, तुम्ही व्हिडिओ लाईक करत नाही तर चला व्हिडिओ पूर्ण बघा.
तर खताची पोती बघा वतत आहेत आहो आणि खत सगळा मोकळा वतून नंतर हलवून घेऊन टाकायचं आहे.
तर कृष्ण आलाय बघा आपल्याला मदत करायला, खत घालायला. तर कसा एरियात बघा पूर्ण गाठी झाले ते आम्ही घासत आहे.
तर तुम्ही काय आपल्या चॅनलला लाईक बी करा ना, सबस्क्राईब बी करा ना बघा. जरा पटापटा पटापटा लाईक करा बरं. आरूचं पप्पा म्हणते ते काय तुझ्या चॅनलला पैसे मिळणार तर आणि व्हिडिओ काढते व्हिडिओ काढते नुसता व्हिडिओ काढते. तर म्हणलं मिळतेल कधी ना कधी. तर व्हिडिओ तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करा बरं. तर बघा आरूचं पप्पा सगळं मटेरियल कालवत आहेत. आता हे सगळी भेळ मिसळ करून केळीला आपल्या खाऊ घालायची आणि नंतर बांधायचं आणि नंतर त्याला पाणी पाजायचं, म्हणजे केळी मस्तपैकी अशी टुंबा जीती बघा.
तर आरूची आपल्या खूप मित्रमंडळी आले ते बघा सायकल खेळायला. कृष्ण आलाय मदत करायला. बघा मित्रांची जोडी सायकल खेळते ती या. आता आनंदातच आहे. धडकली पडशील माघार रिवर्स. आरूचा मित्र आलाय बघा, आरूच, त्याचं बी नाव आरूच आहे. आणि आपल्या आरूला विचारूया कसं वाटतंय या त्याचा मित्र आल्याबद्दल.
मला छान वाटतंय.
तुला कसं वाटतंय त्या सायकल खेळायला?
छान.
खेळा बरं दोघं जण एका सायकलवर जा.
तुला आपण डबल सीट आणू. आम्हाला
<laughs>
हा बस आता शिटाव बस
बस की.
दामानी पड चाल.
की असलं की.
हा बसला.
अरे तुला थोडं काय कर माहिती का तू?
तर ह्या काय आरूची त्या बहीण आहे, तर ती बी सायकल खेळत आहे. तर मुलांना खेळून देऊया. मटेरियल किती कालवायचं झालं मी बघते, मला टाकाय सुरुवात करायची आहे. बघा मटेरियल कालवते ते आरूचा पप्पा आणि पूर्ण गँग बघा आपल्या इकडं आलेली आहे.
केशव तुझा ए आड्या.
हम्म मग टाकायचं का लगे? तर केलं बघा केळीला खत टाकायला चालू. आणि कृष्ण म्हणतोय मावा मी तुला मटेरियल तर टाकू लागतो पण मला तो थम्सअप पाजावा लागेल. म्हणलं थम्सअपचा बघू पुन्हा, आधी टाक. तर तर आरूचा पप्पा म्हणते ते त्याला थम्सअप नाही, त्याला सव्वा दोनचा मिरिंडाचा आणून पाजतो बरं. पटापटा पटापटा टाका बरं, सगळ्यांना पाजतो. तर पटापटा तुम्ही बी लाईक करा बरं आपल्या चॅनलला. सबस्क्राईब करत नाही, लाईक करत नाही, त्याच्यामुळे आपला चॅनल पुढं चा सरत नाही बघा. तर आरूचं पापा मला काही कामात ऐकत नाही तर बघा, लईच काम करतात आणि लईच पळतात आहे, पटापटा पटापटात खत घालतात आहे. त्यांना करायचं आहे ट्रॅक्टर चालू, मला म्हणते ते बस महाग तू हळूहळू टाकीत. तर माझं संपलाय मटेरियल आणि मी चालले मटेरियल आणायला. तर कृष्णा बी लागलाय बघा पटापटा टाकायला. आणि आता काय गप्प बस नाही, म्हणला माव मी दोन ग्लास थम्सअप पितो आणि तुला लई काम पटापटा करू लागतो. म्हणलं पी बाबा तुला किती प्यायचं आहे तेवढं, पण मला काम उरकू लागा. आणि मग तुम्हाला कसली बादली दिली ग, तुला चांगली पाटी घेतली, मला ही बारकीशी बादली दिली, त्यातनं निघ नाही खत. म्हणलं आता तू बारका आहे म्हणून तुला बारकी बादली दिली आहे. तर असं आमची पटापटा कामं चालली ती. तुम्ही बी एक पटापटा लाईक करून घ्या बरं. केला बघा ट्रॅक्टर चालू आरूच्या पप्पाने. आणि कसं ट्रॅक्टरने कुदळत रान जाते ते पुढं आणि पुन्हा बांधत एका पट्यातनं दोनदा फिरते ते. तर बघा चाल चालू झाला आपला वांग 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 ट्रॅक्टर चालू. आणि टाकतोय माती पटापटा. निमा मटेरियल घालायचा झालाय. आता काय मला दम धरून उपयोग नाही, कारण आरूचा पप्पा पटदिसनी माझ्या पाठीमागं बांधत येणार आहेत. मला बी लवकर राहिलेला खत टाकावं लागल.
कशी केळी झाली का नाही बांधून केली? आरूच्या पप्पाने किती मस्त केळी बांधली. आणि मी बी दिवाळी झाली की लगे खुरपायच्या मागं लागली होती, गज भरली होती गवतानी. तर आता झाली बांधून खत टाकून. आता मस्तपैकी केळी आपली येणार आहे बघा पुन्हा. व्हिडिओ आवडला तर एक एक लाईक करा.